पालकांनो, आपण जेव्हा आपल्या मुलांशी बोलत असतो तेव्हा या सात गोष्टी आवर्जून टाळा. पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्या मित्रांशी किंवा मैत्रिणींशी तुलना करणं. असं केल्यामुळे मुलं हर्ट होतात, त्यांना अतिशय वाईट वाटतं आणि त्यांचा आत्मसन्मान जो असतो तो दुखावला जातो, आत्मविश्वास कमी होतो. नंबर दोन, मुलांच्या छंदाबद्दल त्यांना कधी टोमणे मारू नका, कारण त्यांचा छंद ही त्यांच्या स्वतःच्या आत्मप्रतिमेची आणि त्यांच्या आवडीची गोष्ट असते आणि जर आपण त्याला नावं ठेवली तर ते त्यांचा छंद सोडून देऊ शकतात. तिसरी गोष्ट, आपल्या मुलांना त्यांच्या कपड्यावरून किंवा त्यांच्या चालण्या वागण्यावरून टोमणे मारू नयेत किंवा त्यांना नकारात्मक बोलू नये, कारण ते अजून इव्हॉल्व होत आहेत, वाढत आहेत, त्यांची ग्रोथ होणार आहे आणि त्यामुळे त्यांच्या संवेदनशील मनावरती जर हे वाईट आहे, ते वाईट आहे असं सतत सांगत राहिलो तर मुलं सारखी बिचकत राहतील, त्यांचा आत्मविश्वास कमी होईल. नंबर चार, आपल्या मुलांना कुठल्याही सवयीतून एकदम बदल करण्यासाठी त्यांना अतिशय स्ट्रिक्ट पनिशमेंट करू नये, शिक्षा देऊ नये. नंबर सहा, आपल्या मुलांना शिस्त लावण्यासाठी त्यांना कडक बोलण्यापेक्षा आपण ज्या गोष्टी करत आहोत ते मुलं पाहून जास्त शिकतात हे लक्षात घ्यावे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या मुलांशी बोलताना त्यांना त्यांचं मन दुखलं दुखवलं जाईल का किंवा त्यांच्या मनाला इजा होईल का याची काळजी घेतली पाहिजे. कधीकधी आपण आलेल्या पाहुण्यांसमोर मुलांना हसतो आणि त्यांच्या मनात त्या गोष्टीमुळे फार दुःख होतं. अशा साध्या साध्या गोष्टी आहेत, आपण थोडी काळजी घेतली तर ही मुलं आहेत, फुलं आहेत, चांगली फुलतील ना.